अभिनेत्री उर्मिला कानेटकरने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर काही दिवसांपूर्वीच उर्मिलाच्या गाडीचा अपघात झाला होता. या अपघातात उर्मिला आणि तिचा ड्रायव्हर जखमी झाले होते. तर आता नुकतंच तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत या अपघाताविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. तिने म्हटलंय की 28 डिसेंबर 2024 रोजी मध्यरात्री 12:45च्या सुमारास माझा कार अपघात झाला. पोईसर मेट्रो स्थानकाजवळ पश्चिम द्रुतगती मार्गावर हा प्रकार घडला, जेथे रात्री मेट्रोचे काही काम केले जात होते आणि वरवर पाहता मोठी यंत्रसामग्री आणि एक जेसीबी उभा होता. माझा ड्रायव्हर गाडी चालवत होता, तेव्हा एका वळणावर हा दुर्दैवी अपघात झाला. या घटनेनंतर मी आणि माझा ड्रायव्हर गंभीर जखमी झालो होतो आणि बेशुद्धही पडलो. सुदैवाने आम्हाला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मुंबई पोलीस आणि डिलिव्हरी कर्मचारी पवन शिंदे यांचे आभारी आहे, ज्यांनी त्वरित कारवाई करून आम्हाला रुग्णालयात नेलं. मी आता घरी आली आहे. मला अजूनही पाठीच्या आणि बरगड्यांना गंभीर दुखापत झाली आहे आणि मला डॉक्टरांनी किमान 4 आठवडे कोणतीही शारीरिक हालचाल न करण्याचा सल्ला दिलाय. बाप्पाचे आभार, माझ्या सर्व चाहत्यांचे आणि हितचिंतकांचे आभार, ज्यांनी मी लवकर बरी व्हावी म्हणून प्रार्थना केली. हा एक गंभीर अपघात होता आणि पोलिसांनी माझ्या ड्रायव्हर विरुद्ध FIR नोंदवलाय. माझा आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, अशा शब्दात उर्मिला व्यक्त झाली आहे. उर्मिला या सगळ्यातून लवकर बरी व्हावी हीच राजश्री मराठीची प्रार्थना. मराठी सिनेविश्वातील अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.